तुम्हाला मी चादगावचं जबरदस्त लोकेशन मी दाखवतो. मी तुम्हाला घर बांधासाठी जबरदस्त लोकेशन दाखवतो. हा एक हा एक रोड आहे. या रोडातून जो येणारा जो रो मार्ग आहे, हा मार्ग जो रांगीला जाते, रांगेच्या अन रांगेचा जो रोड जाते त्याच्यातून हाच डायरेक्ट शासकीय हॉस्टेलकडे हा रोड आलेला आहे. हा रोड आलेला आहे, शासकीय हॉस्टेल आहे. हॉस्टेलच्या जस्ट गेटच्या समोर तुम्हाला जबरदस्त मी लेआउट दाखवत आहो. तुम्हाला मी दाखवतो. हा रोड आहे, हा गेट आहे. गेटच्या समोरच एकदम जबरदस्त लेआउट पडलेला आहे. आपला plot आहे घर बांधासाठी आणि छान आहे तो plot. गेटच्या जस्ट समोर आहे आणि त्याच्या साईडला तुम्ही बघू शकता ते इमारत आहे, गव्हर्मेंटचं इमारत आहे. त्याला आपण प्रोजेक्ट काय आहे ते माहीत नाही त्याचं नाव, ते त्याच्यामध्ये पडलेलं आहे. आणि हा जो गेट आहे, सॉरी, आपला हा वॉल कंपाऊंड आहे. वॉल कंपाऊंडच्या साईडला आपला हा हा बत्तीसशे स्क्वेअर फूटचा हा जागा आहे. तुम्ही हा बघू शकता, हा बत्तीसशे स्क्वेअर फूटचा जागा आहे. ती नाली नालीसुद्धा आहे, नाली नालीसुद्धा झालेला आहे. नालीसुद्धा बघू शकता आपण नाली. आणि त्या साईडला एक खाली जागा आहे, त्या साईडला एक एक खोपडा उपडासारखं बांधलेला आहे आणि त्या साईडला एक बांधकाम चालू आहे ते घराचा, तुम्ही बघू शकता. येतं आपला हा जो आहे हा लेआउट पडलेला आहे, जबरदस्त लेआउट आहे हा, तुम्ही बघू शकता. आणि याच्या मा याच्या जस्ट मागे, याच्या जस्ट समोर आपला हा शासकीय जो रोड, शासकीय जो हॉस्टेल आहे हा तुम्ही बघू शकता. शासकीय हॉस्टेल, हॉस्टेलच्या जस्ट समोर, हॉस्टेलच्या जस्ट समोर हा एक लेआउट, हा plot आहे. हा plot विकायचा आहे. जवळपास जास्त रेंजमध्ये नाही, हा जवळपास अडीच ते दोन ते अडीच लाखामध्ये हा तुम्हाला बत्तीसशे स्क्वेअर फूटचा तुम्हाला हा plot तुम्हाला भेटणार आहे. हा जबरदस्त आहे आणि हा तुम्ही बघू शकता. कधीही हाल या नंबरवर फोन करा आणि तुम्हाला हा लेआउट, हा जो plot आहे हा तो plot तुम्हाला दाखवू आम्ही. आणि हा plot खरंच दो मित्र हा परवडण्यालायक आहे हा plot, कारण की याच्यामध्ये तुम्ही या साईडला तुम्हाला दिवाल बांधण्याची काही जरूरत नाही. याच्या साईडमध्ये तुम्ही घर बांधून या साईडला या साईडला आपण दिवाल वगैरे करून या साईडला आपण याच्यामध्ये तुम्ही घर बांधून जबरदस्त हा रोड टच आहे, हा बघू शकता रोड टच आहे हा. हे हे नाली आहे आणि हा plot आहे. प्लॉटच्या जस्ट या साईडला शासकीय हॉस्टेल आहे, शासकीय हॉस्टेल आणि हा रोड आहे. रोड टच जागा आहे, बघू शकता. रोड टच जागा आहे, रोड टच जागा, जस्ट रोड टच जागा तुम्ही बघू शकता. येऊन तुम्ही व्हिजिट करा, मला फोन लावा. तुम्हाला हा जो plot आहे आणि हा plot तुम्हाला मी आम्ही व्हिजिट करून दाखवू आम्ही तुम्हाला. धन्यवाद.